घ्यायला हवी आहे. तर आता जे नवीन solar पंपचे पेमेंट वगैरे केले त्या शेतकऱ्यांचे काही जे प्रश्न आहे तर ते देखील आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्याचबरोबर आपले solar पंप योजना तसेच solar पंप इन्स्टॉलेशनविषयी जर काही प्रश्न असतील तर ते खाली आपण कमेंट करू शकतो. आपण याच व्हिडिओच्या माध्यमातून जर लवकरात लवकर आपण कमेंट केली तर त्याचे उत्तर जे आहे तर ते बघूयात. तर आता जे शेतकरी नवीन इन्स्टॉलेशन म्हणजे झालेलं आहे किंवा जे शेतकऱ्यांचे काहींचे जुने इन्स्टॉलेशन झालेले आहेत, तर आता जे सर्वात प्रथम दोन हजार एकवीस बावीसमध्ये ज्या solar पंपाचे इन्स्टॉलेशन झाले तर त्या solar पंपांना जे ऑटो सिस्टीम आहे किंवा जे चालू बंद करण्याची जी सिस्टीम आहे तर ती मोबाईलवर किंवा आपल्या सिम कार्डशी कनेक्ट नसलेली आहे. आता बघू शकता हा जो solar पंप आहे तर हा साधारण दोन हजार एकवीसमध्ये इन्स्टॉलेशन झालेला आहे. मी आता आपल्याला दाखवतो साधारण याची जी प्लेटची कॅपॅसिटी वगैरे आहे तर ती आपण बघू शकता किती कॅपॅसिटी आहे. तीन एच पीचा पंप आहे मित्रांनो. तर याला साधारण ज्या प्लेट देण्यात आल्या आहेत तर त्या नऊ प्लेट आहेत. आता जे नवीन इन्स्टॉलेशन होत आहेत तर त्यामध्ये शेतकऱ्यांना साधारण पाच ते सहा प्लेट ज्या आहेत तर त्या भेटत आहेत. तर आता महत्त्वाचे जे अपडेट आहेत तर ते बघूयात. सर्वप्रथम आता ज्या शेतकऱ्यांचे solar पंप इन्स्टॉल झालेले आहेत तर त्यांनी कुठल्याही प्रकारे solar पंपला चालू केल्याच्या नंतर अशा प्रकारे आपण बघू शकता प्लेटला किंवा प्लेटच्या वरती हात लावू नये, कारण यामध्ये आता बरेच सारे नवीन मटेरियल आलेले आहेत जे की शेतकऱ्यालाही <clears throat> माहीत नाही. तर अशा ठिकाणी हे जे solar पंप आपल्याला वाटतं की करंट मारत नाही, पण याचा जो करंट किंवा जो शॉक लागण्याचं जे प्रमाण आहे तर ते अतिशय जास्त देखील आहे. त्यामुळं याची काळजी जी आहे तर ते संपूर्ण शेतकऱ्यांनी घेणं महत्त्वाचं आहे. बघू शकता आपण या ठिकाणी जे मटेरियल देखील देण्यात आलेलं आहे मी आपल्याला दाखवतो. तर याला कुठल्याही प्रकारचा टच किंवा आपण हात लावू नये, पावसाळ्यातही नाही, हिवाळ्यात आता यावरती दव देखील साचलेला आहे आपल्याला स्क्रीन व्हिडिओमध्ये थोडाफार दिसत असेल. पण जे ओलावा आहे किंवा दुपारीसुद्धा या पॅनलला किंवा कुठल्याही पार्टला हात लावू नका, कारण यामध्ये जो करंट आहे तर तो अतिशय हाय व्होल्टेजचा असतो. म्हणतील की ए सी करंट बसत नाही किंवा त्याचं जे शॉक लागण्याचं प्रमाण आहे तर नॉर्मल आहे. तर मित्रांनो ज्यावेळेला फिटिंग वगैरे केली जाते तर शेतकऱ्यांनी आपण स्वतः लक्ष देऊन किंवा काळजी घ्या. आपल्याला स्वतःला काम करायचं आहे, काम करणारे काम करून जातील आणि आपल्याला जे पुढील उद्योग आहे तर ते वाढून जातील. तर बघू शकता आपण या ठिकाणी आता दोन पॅनल आहेत, ह्यो एक पॅनल आहे इकडचा आणि इकडचा एक पॅनल आहे. तर यांचं जे कनेक्शन आहे तर ते या ठिकाणी आपण बघा या ठिकाणी पिनामध्ये केलेलं आहे. जे जे पिनामध्ये कनेक्शन केलेलं आहे तर याला शक्यतो जे प्लॅस्टिकचे पाईप वगैरे आहे तर ते कवरिंग येत असतं, काही कॉन्ट्रॅक्टदार ते कवरिंग देत नाही. अशा प्रकारचे जे ओपन पिन आहे तर ते ठेवलेलं आहे. यामध्ये जर पाणी वगैरे गेलं किंवा कुठल्या प्रकारचा कॉन्टॅक्ट जर याचा या solar पंपाच्या पार्टशी आला तर डायरेक्ट करंट संपूर्ण पॅनलमध्ये याचं पसरलेलं असतं आणि शेतकरी अचानकमध्ये चालू करायला जातात solar किंवा मग त्याला हात वगैरे लावतात त्या ठिकाणी शेतामध्ये गेल्याच्या नंतर किंवा त्या ठिकाणी काही काम सुरू असतं तर त्यावेळेस शेतकऱ्याला जास्त प्रमाणामध्ये शॉक बसण्याची जी शक्यता आहे तर ती निर्माण झालेली आहे. त्याचबरोबर दुसरं म्हणजे solar चालू केल्याच्या नंतर हा जो कंट्रोलर दिसत आहे किंवा हा जो स्टार्टर दिसत आहे आपल्याला तर याला कुठल्याही प्रकारचं असं प्लॅस्टिक किंवा असं झाकून ठेवू नका. आता बरेच सारे शेतकरी जे आहे तर ते झाकून ठेवतात, कारण आता सध्याला पावसाळा सुरू होता तर बघू शकता आपण वरच्या साईडने याला आर्थिंग वगैरे आणि पाणी जाण्यासाठी देखील जागा आहे. जर यामध्ये पाणी वगैरे गेलं किंवा मॉइश्चर वगैरे जर साचलं तर यामध्ये जे इलेक्ट्रिक छोटे छोटे पार्ट आहे तर ते खराब होतात किंवा त्याला मॉइश्चर धरून त्याचे जे कॅपॅसिटी आहे किंवा जे स्टार्टर आहे कंट्रोलर पूर्णपणे खराब होऊन जातो आणि शेतकऱ्याला तो नव्याने मार्केटमध्ये लवकर भेटत देखील नाही. त्यामुळे ज्यावेळेला आपण मोटर चालू कराल किंवा स्टार्टर चालू कराल त्यावेळेस कुठल्याही शेतकऱ्याने अशा प्रकारचं त्याला प्लॅस्टिक किंवा गोणी पोतं जे असेल आपण बांधलेलं तर ते बांधू नका, काढून ठेवा. ज्यावेळेला आपलं काम होईल त्यावेळेला परत एकदा त्याला असं झाकून ठेवा, जेणेकरून त्यामध्ये पाणी देखील जाणार नाही आहे. दुसरं म्हणजे आता ज्या शेतकऱ्यांचे मोबाईलशी कनेक्ट किंवा मोबाईलवरून चालू होणारे सोलर पंप आहे त्यांनी काळजी घ्या की संध्याकाळी चार जास्तीत जास्त साडेचारपर्यंत सोलर पंप जो आहे तर तो आपला बंद करून टाका फोनवरून देखील. काही वेळेस मोबाईल म्हणजे आपण जास्त दूर अंतरावर असतो, आपल्याला वाटतं तो पंप बंद झालेला आहे, पण काही कंपनीचा डिफेक्ट असल्या कारणाने जो सोलर पंप आहे तर तो बंद होत नाही. जोपर्यंत आपली खात्री होत नाही की पंप बंद झालेला नाही तोपर्यंत आपण म्हणजे सोलरचे एक तर पाईप जो ज्या ठिकाणी पाणी आपण काढलेलं आहे तर त्या ठिकाणी बघू शकता. त्याचबरोबर किंवा सोलर पंपाच्या ठिकाणी अशा प्रकारे येऊन आपण भेट देखील देऊन बघू शकतो की आपला पंप बंद झालेला आहे की नाही. आता जी पी एस सिस्टीम कुठे असते बरेच सारे शेतकरी विचारतात, तर आता या पंपाला बघू शकता अशा प्रकारे इथं जे किट दिलेली आहे तर ही संपूर्ण जी पी एस सिस्टीम या ठिकाणी लावण्यात आलेली आहे. आणि याचा जो ऑनलाईन कनेक्ट आहे तर हा डायरेक्ट कंपनीशी कनेक्ट असतो हा संपूर्ण डाटा. आणि आता आपली पंप किंवा आपले जे मोटर आहे तर ती किती प्रेशर देत आहे किंवा किती पाणी देत आहे किंवा चालू आहे की नाही संपूर्ण माहिती जी आहे तर या ठिकाणी डिस्प्लेवरती आपल्याला दिसत असती, जी की मी आता आपल्याला दाखवतो. तर बघू शकता हा डिस्प्ले जो आहे तर तो चालू आहे इथे, आपल्याला यदा कदाचित दिसत नसेल. हा इकोझेन कंपनीचा सोलर पंप आहे. कुठल्याही प्रकारची स्पॉन्सरशिप किंवा जाहिरात नाही मित्रांनो, शेतकऱ्यांसाठी महत्त्वाची जी माहिती आहे तर ती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून सांगत आहोत. तर प्रेशर किती आहे, किती मिनि मिनिटात किती पाणी देत आहे, संपूर्ण माहिती या ठिकाणी आपण बघू शकता. त्याचबरोबर आता काही शेतकऱ्यांना नवीन पंप इंस्टॉलेशन होऊन देखील त्यांचे जे मोटर आहे तर ती कमी पाणी मारत आहे, तर त्यासाठी काही कंपन्या ज्या आहे तर ते आम्ही जे मोटरचे हेड वगैरे आहे किंवा जे मोटरचे पंखे आहे तर ते बदलून देऊ. या कारणाने शेतकऱ्यांकडून खूप जास्त जे पैसे आहे तर ते लुटण्याचा प्रयत्न करत आहेत.
असं बऱ्याच ठिकाणी आढळून देखील आलेलं आहे की आमच्याकडे हेड बदलून भेटेल किंवा solar पंपाची मोटर बदलून भेटेल. मित्रांनो, सर्वात महत्त्वाचं म्हणजे जोपर्यंत आपण solar पंप इन्स्टॉल करून पाच वर्षे कंप्लीट होत नाही तोपर्यंत तुम्ही त्या पंपाला कुठल्याही प्रकारचा खर्च करण्याची गरज नाही. आता बरेच सारे शेतकरी यामध्ये गडबड करतात, कारण पाच वर्षाची या पंपाची जी वॉरंटी गॅरंटी आहे तर ती संपूर्ण त्या कंपनी जे कंपनीचा पंप इन्स्टॉल केलेला आहे तर त्या कंपनीची असते. त्याचबरोबर त्यामध्ये झालेली खराबी देखील आपल्याला फ्री ऑफ कॉस्ट जी आहे तर ती करून भेटणार आहे. त्यामध्ये त्याचे इतर जे पार्टचे असो किंवा डॅमेज वगैरे असो, आपण कंप्लेंट केल्याच्या नंतर किंवा आपली झालेली नुकसानीचे क्लेम केल्याच्या नंतर संपूर्ण जे त्याच्यासाठी लागणारा खर्च आहे तर तो पाच वर्षापर्यंत फ्री असणार आहे. सर्व शेतकऱ्यांनी लक्षात घ्या. काही शेतकरी लगेच ताबडतोब त्याचा कंट्रोलर बाजारातून विकत घेतात किंवा प मोटर विकत घेतात, त्यासाठी लागणारे पॅनल वगैरे जर काही फुटतूट झाली तर ते विकत घेतात. तर मित्रांनो, घेताना ज्यावेळेला आपल्याकडे पंप इन्स्टॉलेशनचं सामान येतं किंवा मटेरियल येतं तर त्याच वेळेस बघून घ्या, कारण बऱ्याच साऱ्या ठेकेदारांनी देखील या ठिकाणी जे मटेरियल आहे तर ते फुटलेलं आलं की फुटलेलं शेतकऱ्याच्या शेतामध्ये पंप जे आहे तर ते इन्स्टॉल करून देतात. साधारण हे पॅनल जर फुटलेलं जर असला तर या ठिकाणी सकाळी दैवर पडतं किंवा मग थोडं जरी पाणी जरी या ठिकाणी असलं तर पॅनल लगेच जसं बारीक फटाकेसारखा आवाज जो आहे तर तो मारायला लागतो. यामध्ये ओपन करंट जे आहे तर ते असताना त्याचा डायरेक्ट पाण्याचा जो संपर्क आहे तर तो येत असतो. त्यामुळे काळजी घ्या. पंप इन्स्टॉलेशनचे जे मटेरियल आपल्याकडे येत आहे, आता मी आपण बघू शकता की काही ठिकाणी रोडच्या साईडनं जाताना ज्या मोठमोठ्या गाड्या आहे किंवा जे ट्रक्स आहेत तर त्यामध्ये solar चे पॅनल वगैरे जे आहे तर ते ट्रान्सफर होत आहे. शेतकऱ्याचे सोलर पंप देखील यामध्ये आता इन्स्टॉलेशन सुरू झालेले आहेत. जर आपले काही प्रश्न असतील तर खाली कमेंट करा, म्हणजे आपण त्याचे उत्तर ताबडतोब देऊ. आता ज्यांचे पंप इन्स्टॉलेशन सुरू आहे त्यांनी महत्त्वाचं म्हणजे डॅमेज माल घेऊ नका, त्या ठिकाणी ताबडतोब बदली करून घ्या किंवा मग त्या ठेकेदाराशी त्या कंपनीशी संपर्क करून घ्या, पुढे चालून काही अडचण येणार नाही. आणि लागणारा जो त्यानंतरचा जो इतर पाच वर्षासाठीचा जो खर्च आहे किंवा जे पंपाचा होणारं नुकसान आहे तर ते संपूर्ण कंपनीकडे असते, याची देखील काळजी घ्या. कुठल्याही शेतकऱ्यांनी पंपाची हेड वगैरे बदलण्याच्या प्रायव्हेट कंपनीच्या नादी लागत बसू नका, कारण यामध्ये शेतकऱ्याकडून खूप जास्त जे पैसे आहे तर ते घेतले जातात आणि शेतकरी पैसे देतात, कारण आता पावसाळा संपलेला आहे, इथून पुढे मोटरीची किंवा पाण्याची गरज पडणार आहे आणि लाईट देखील वेळेत अवेलेबल राहत नाही, सर्व शेतकऱ्यांना माहिती. त्यामुळे शेतकऱ्यांनी सोलर पंप जे आहेत तर ते इन्स्टॉल केलेले आहेत. तर आणखीन एक महत्त्वाची अपडेट जी आहे तर ती अशी आहे की महत्त्वाची अपडेट अशी आहे की आता शेतकऱ्यांनी पेमेंट जे आहे तर ते केलेलं आहे solar पंपसाठी. ज्या शेतकऱ्यांनी आता चार दिवस झाले, आठ दिवस झाले, आता काही शेतकऱ्यांचे आपल्याला कमेंट झाले की दहा दिवस झाले मी पेमेंट करून पण व्हेंडर सिलेक्शनसाठी ऑप्शन अवेलेबल झाले नाही. तर मित्रांनो, आपण लॉग इन करत राहा, जेणेकरून आपल्याला जे कंपनी आहे किंवा जे व्हेंडर आहे तर ते सिलेक्ट करण्यासाठी ऑप्शन अवेलेबल आहे की नाही हे समजेल. कारण व्हेंडर सिलेक्शनसाठी किंवा जी कंपनी निवड आहे तर त्याची निवड करण्यासाठी कुठल्याही प्रकारचा एस एम एस जो आहे तर तो आपल्याला आता येत नाही. पूर्वी ज्या कंपन्या आहे तर ते कॉल देखील करत होत्या, काही वेळेस आपला कॉल लागत नाही किंवा काही अनेक समस्या असतात. त्यामुळे आपण आपल्या लॉग इनमध्ये बघत राहा. आपल्याला जे पंप इन्स्टॉलेशनसाठी किंवा जे पंपाचे कंपनी सिलेक्शनसाठी जे ऑप्शन आहे तर ते आलेलं आहे की नाही. आता ब मागे पंधरा दिवसापूर्वी बऱ्याच साऱ्या कंपन्या ज्या आहेत तर त्या नव्याने ॲड करण्यात देखील आलेले होते यामध्ये. आता ज्या शेतकऱ्यांनी आपल्या व्हॉट्सअप ग्रुप तसेच इतर जे पेज आहेत, फेसबुक पेज असेल किंवा मग आपलं टेलिग्राम चॅनल असेल जॉईन केले तर त्या त्याचबरोबर ज्या शेतकऱ्यांना आपल्या वेबसाईटला व्हिजिट केली आहे तर त्या शेतकऱ्यांना त्याच्याविषयी जी माहिती आहे तर ती वेळेत भेटते की कुठल्या कंपन्या आलेल्या आहेत किंवा कुठल्या शेतकऱ्यांना सिलेक्शनसाठी जे ऑप्शन आहे तर ते आलेले आहेत. तर शेतकऱ्यांचा एक प्रश्न आलेला आहे, अतिवृष्टी व परिस्थितीमुळे शेतातील बोर बुजून गेला व त्यामध्ये solar मोटर गुंतली आहे तर कंपनी तक्रार केली तर दुसरी मोटर मिळेल का? आता या शेतकऱ्यांचा असा प्रश्न आहे की बोरवेल जो केला होता आपण तर तो अतिवृष्टीमुळे बुजून गेलेला आहे आणि त्यामध्ये जी मोटर आहे solar ची तर ती गुंतलेली आहे. तर मित्रांनो, आता हे जे अतिवृष्टीचा क्लेम आहे तर तो आपण डायरेक्ट कंपनीशी कॉन्टॅक्ट करून त्यांच्या ऑफिशियल वेबसाईटवरती करणं गरजेचं आहे. आता काय काही शेतकरी जे आहेत तर ते म्हणतील की आता या ठिकाणी आपल्याला जे ऑप्शन आहे तर ते काय आहे. तर मित्रांनो, एक तर आपण कंपनीशी कॉन्टॅक्ट करा, दुसरं म्हणजे ती मोटर जी आहे तर ती शक्यतो काढण्याचा प्रयत्न करा. निघली नाही तर आपण डायरेक्ट ज्या कंपनीचं मोटर घेतलेलं आहे किंवा जे कंपनीचं solar घेतलेलं आहे तर त्या कंपनीशी आपल्याला संपर्क करून त्यावरती काय उपाय असणार आहे हे बघावं लागणार आहे. जर आपला पंप वाऱ्याने पलटी झाला किंवा solar प्लेट फुटल्या किंवा मोटर जळाली किंवा कंट्रोलर जळाला तर याच्याविषयीची जी माहिती आहे तर ती सरळ कंपनीशी कॉन्टॅक्ट करून आपल्याला जे मटेरियल आहे तर ते बदलून दिलं जातं किंवा दुरुस्त करून दिलं जात असतं. तर धन्यवाद मित्रांनो, आपण जी माहिती आहे तर ती इतर मित्रांना शेअर करायला विसरू नका, कारण अत्यंत महत्त्वाची जी माहिती आहे तर ती आपण व्हिडिओमध्ये दिलेली आहेत. आता ज्या शेतकऱ्यांना कंपनी सिलेक्शनचे ऑप्शन आले नाही त्यांना देखील पुढील आठ ते दहा दिवसामध्ये जे नवीन कंपनी आहे तर ते ॲड होतील आणि जे ऑप्शन आहे वेंडर सिलेक्शन किंवा कंपनी सिलेक्शनचे तर ते येईल. आता काही ठिकाणी ज्या ठिकाणी कोटा अवेलेबल आहे त्या ठिकाणी आत्ता देखील ऑप्शन अवेलेबल आहे, पण आपल्या जिल्ह्यानुसार काही वेळेस जर कोटा संपला किंवा सोलर पंप संपले तर ते फक्त ते ऑप्शन जे आहे तर ते बंद केलं जातं. या व्यतिरिक्त आपले काही प्रश्न असतील तर खाली कमेंट करू शकता. पुढच्या व्हिडिओमध्ये आपले जे प्रश्न आहे तर ते नक्की आपण बघूयात. आणि आपण जर चॅनलवर नवीन आलेला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण अशाच प्रकारचे महत्त्वपूर्ण जे अपडेट आहे तर ते शेतकऱ्यांना आपण या चॅनलच्या माध्यमातून शेअर करत असतो. तर धन्यवाद मित्रांनो, पुन्हा भेटूया नवीन माहितीसोबत.